नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी विधानसभा मतदारसंघातील रासपचे अधिकृत उमेदवार सावित्री महामुनी चकोर यांच्या प्रचारात राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या उपस्थितीत मतदारांच्या भेटी घेण्यात आल्या. विजयासाठी शिट्टीला मतदान करा, यावेळी महादेव जानकर यांनी आवाहन केले. यावेळी महादेव जानकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सतीश दादा चौकर, स्टार प्रचारक विश्वजित वाघमारे आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आभार मानते मी जानकर साहेबांचे, कारण काल रात्री अचानक त्यांनी मला सरप्राईज दिले. मला सात वाजता कळालं की महादेव जानकर साहेब आपल्याकडे येत आहेत. म्हटलं आता काय करायचं, आता तर सगळं आपण प्रचार यंत्रणा राबवलेली आहे, सगळे आता ज्याच्या त्याच्या प्रचाराला निघून गेलेत, आता असणार तरी कोण आहे. पण फक्त एक मेसेज व्हॉट्सअपला सोडला मी की आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर साहेब येतात, तर एवढी गर्दी झाली आहे आणि ही जी गर्दी आहे ती त्यांच्या प्रेमापोटी झालेली आहे. मी जानकर साहेबांचे मनापासून आभार मानते, कारण मी स्वतः सांगते की मी तिकिटासाठी तिकिटासाठी गेले होते माझ्या नवऱ्याच्या की सतीश चकोर यांना तिकीट मिळावं, पण तिथे आतमध्ये ऑफिसमध्ये सुशील भाऊंसोबत माझं बोलणं झालं आणि साहेब म्हटले की नाही, तू आता महिला उमेदवार आणि ओबीसी उमेदवार आहे, तुला तिकीट पाहिजे. आणि माझी मराठा समाजाला सुद्धा विनंती आहे की आतापर्यंत ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असू द्या, महानगरपालिका असू द्या किंवा काही असू द्या, मराठा समाजाच्या मागे ओबीसी समाज हा फार ताकदीने उभा आहे. आणि आज मी सांगते की मी ओबीसीची मुलगी आणि मराठ्यांची सून आहे. तर माझ्याकडे बेनिफिट एवढं आहे की माझ्याकडे दोन्हीकडचं मतदान आहे. माहेरच्या आणि आमच्याकडे ओबीसी मध्ये एक पद्धत आहे की लेकीचं खायचं नसतं, लेकीला द्यायचं असतं. त्याच्यामुळे हे जे ओबीसी आहेत ते सगळेचे सगळे, म्हणजे माझ्याकडे आज जे ओबीसी आहेत आपण बघतो की माझ्या समोरचे दोन्ही उमेदवार जे आहेत ना ते संस्थानिक आहेत. एकाची जागा आहे, दुसऱ्याची शाळा आहे. दोन हजार चौदाला कोण मॅनेज झालं माहितीये का? माहितीये कोणाला? माहितीये ना? नाही. दोन हजार चौदाला मॅनेज झालेले जे लोक आहेत ते आता फार जोर काढतायत, ओबीसीच्या मतदानावरती उड्या मारतायत. पण ज्या माणसाने जानकर साहेबांचं काम करण्याच्या नावाखाली पैसे घेतले आणि आज अख्ख्या ओबीसीला म्हणतो की मी काम केलं, ओबीसीच्या गावातल्या काही लोकांना मी विचारेन, काय कैलास भाऊ, भरत साहेब आले होते का?
गावात आलेच नाही, आले तर बाहेरूनच गेले, काम बी केलं नाही, काहीच केलं नाही.
आता हे जे आहे ना, हे गणित फक्त एका गावातलं नाहीये, प्रत्येक गावातला जो तळागाळातला कार्यकर्ता आहे. मी ओबीसीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची माफी मागते, सर, रासपाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची माफी मागते. कारण विषय असा झाला की मला ज्यावेळेस तळागाळातून कळालं की जानकर साहेबांना तळागाळात पोहोचू न देण्याचं काम हे वरच्या पदाधिकाऱ्यांनी आणि इथं ज्यांच्याकडे कारभार होता त्या माणसाने होऊ दिलेलं नाहीये. तिथं अक्षरशः ऑफिस ओपनिंगला कंटिन्यू फोन येत होते. पण म्हणतात की सतीश चकोरनी आणि सावित्री चकोरनी गाड्या दिल्यात मुस्लिम समाजाला, पण मी एक आम्ही संविधानाला मानणारे माणसं आहेत. आज मुस्लिम समाजासोबत तो प्रकार घडला, उद्या दुसऱ्या बौद्ध समाजासोबत जरी घडला, आणि ज्या दिवशी बाबासाहेबांचा आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचा काही बोलण्याचा किंवा त्यांचा अपमान करण्याचा जो प्रयत्न करेल ना, त्यावेळेस बौद्ध समाजाच्या सोबत सुद्धा ही सावित्री चकोर उभी असेल. आणि एक मौलवी आणि एक माझी मैत्रीण आहे, त्यांना ज्यावेळेस हा विषय कळाला की आम्ही शंभर गाड्या दिल्या मुस्लिम समाजाला, तर त्यावेळेस मला ते एकच बोलले की तुम्ही करणारे नाही आहेत, आमच्या मुस्लिम समाजामध्ये ना कोट्याधीश लोक आहेत, आणि एवढंच कशाला मराठा आणि ओबीसी समाजामध्ये, हिंदू समाजामध्ये सुद्धा कोट्याधीश आहेत, पण अल्लाह किसी एक को चुनता है. तर तशा पद्धतीने मला अल्लाने निवडलं होतं. हे मी मुस्लिम समाजाला सांगू इच्छिते की ते काम करण्यासाठी कुणीही स्वतःहून काम करत नसतं, त्याला कुठेतरी प्रेरणा मिळते. आणि ही प्रेरणा जी मला मिळाली ती सतीश चकोर सरांकडनं मिळाली. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये मी लहानपणापासून वाढले, पण ज्यावेळेस त्यांच्या सोबत माझी ओळख झाली त्यानंतर त्यांचं वाचन बघितलं, गॅजेटेड क्लास वनच्या चार पोस्ट त्या व्यक्तीने सोडल्या, आणि त्या पोस्ट सोडल्यानंतर मी ज्यावेळेस त्यांच्याशी बोलले तर ते मला एकच बोलले की मी आठ एकर शेती असलेला माणूस आहे. या आठ एकर शेतीतून आज फॉर्च्युनर मध्ये बसायची माझी जी ताकद निर्माण झाली ना माझ्यात, ती फक्त शिक्षणाने झाली. आणि माझ्या माझा जिथं जन्म झाला, आता परभणी आणि हिंगोली जिल्हा वेगळे झालेत, पण त्यावेळेस परभणी एकच जिल्हा होता, की ज्यावेळेस शिक्षणासाठी त्यांना दररोज त्यांचे आई वडील शेतात मोलमजुरी करायचे, शेतात राबायचे, आणि त्यातून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. आणि ह्या शिक्षणाचं महत्व आपल्या इथले जे बाजारीकरण चालले, माझ्या समोरचे जे दोन्ही संस्थानिक आहेत जे फक्त आणि फक्त संस्थेसाठी उभे आहेत, त्यांना तुमच्या मुलांचं कल्याण करायचं नाहीये. आज आपल्या इथं ज्यावेळेस आपण कुठे जातो, काकू तुमचा मुलगा जात असेल ना शाळेत, त्याला महिन्याला तीन हजार रुपये खर्च आहे. मोलमजुरी करणारी बाई वाटतं की आपला मुलगा हा इंग्लिश मिडियमला शिकावं, त्याला तीन हजार रुपये खर्च आहे. पण आमची एकच इच्छा आहे की या संस्थानिकांना जर तुम्ही निवडून दिलं नाही तर शाळेसाठी येणाऱ्या पूर्ण फंडचा आम्ही उपयोग करू. आणि आम्ही दोघांनी दिल्लीतल्या शाळा जाऊन बघितल्यात की तिथं प्रायव्हेटच्या शाळा या गव्हर्नमेंटच्या शाळेपेक्षा हजार पटीने चांगल्या आहेत.
थोडं मागं होईल ना जरा, असं थोडं ये ना इकडे जागा आहे ना थोडी इकडे.
बाळा थोडासा थोडं तो हात यायला रे.
त्या अभ्यासाच्या याच्यावरती आम्ही पुढील एक वर्षामध्ये इथेच इंग्लिश मीडियमच्या शाळा, त्या पण आपल्या घरातून मुलगा बाहेर पडला की त्याला एक रुपयाचा खर्च लागणार नाही शिक्षणासाठी, एवढा दर्जेदार बनू. आम्ही सुरुवातीला फक्त शिक्षणावरती काम करू, कारण बाबासाहेब आंबेडकर हे फक्त शिक्षणातून मोठे झाले आणि शिक्षणाचं महत्व हे त्यांनी समाजाला समजून सांगितलेलं आहे. आणि ज्यावेळेस माणूस शिकतो तर तो प्रश्न विचारायला शिकतो आणि प्रश्न विचारले तर तुम्ही आम्हाला ज्यावेळेस आम्ही होऊ आमदार खासदार तर प्रश्न विचारायला शिकाल. धन्यवाद.
त्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब हे या प्रचार का प्रचाराच्या निमित्तानं इथे उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी माझ्या मिसेसवरती उमेदवारी देऊन, एबी फॉर्म देऊन जो विश्वास टाकला त्याबद्दल मी साहेबांचा खूप खूप ऋणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठा ओबीसी मागच्या निवडणुकीला जरी झालेलं असलं तर आजच्या घडीला दोन्ही उमेदवार विरोधातले जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. आणि साहेब मागच्या पस्तीस वर्षापासून इथं शिवसेना शिवसेना चाललेली आहे. लोक कंटाळेत, लोकांना पर्याय नाही, पर्याय नाही. पण यावेळेस लोक प्रत्येक वेळेस काय करायचे, ए आणि बी मधला एक नालायक निवडायचे, ए किंवा बी. यावेळेस लोकांना ए बी हे दोन्ही नालायक सोडून देऊन एक तिसरा पर्याय तुम्ही उपलब्ध करून दिलाय आणि तो तिसरा पर्याय ताकदीने लोकांपर्यंत जातोय. सगळ्या समाजाचं पाठबळ भेटतंय. इव्हन मराठा समाजाला सुद्धा या दोघां संस्थानिकांचा कंटाळा आलेला आहे. या दोघांवरती नाराज आहेत लोक, कारण हे काय करतात, दोन हजार चौदाला यांच्या संस्थेचं भांडणं असतात, हे एक संस्था मॅनेज करतात आणि निवडणुकीला शांत बसतात. शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून हा पूर्ण जनता, पूर्ण मतदारसंघ तो महाराष्ट्राला दाखवून देणार आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
सभेतील सर्व बांधव, वेळेअभावी मी जास्त बोलणार नाही, परंतु गेल्या लोकसभेच्या माध्यमातून जी लढाई, परिवर्तनाची लढाई आपण या लोकसभेत विधानसभेत सुरू केलेली आहे, ती लढाई किंवा त्या लढाईला आपल्याला लोकसभेमध्ये यश आलं नाही, परंतु मी ताईचं मनोगत व्यक्त करत असताना इथं आलो. खरं तर ज्या आपल्या भारतात पुरोगामी महाराष्ट्रामध्ये भारतात ज्या सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची गंगा घरोघरी नेली आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते शिक्षण प्राशन केलेला माणूस गुरुगुरुल्याशिवाय राहत नाही, याचं महत्व या माऊलीने या ठिकाणी सांगून दिलं तुम्हाला. बांधवांनो, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या माऊलीच्या माध्यमातून आपल्या या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडणार आहे. या माऊलीला, या भगिनीला तुम्ही सर्व मंडळींनी साथ द्यावी ही या ठिकाणी मराठवाडा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला विनंती करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये ताई तुमच्या
सावित्रीबाई चकोर मॅडम
हा आरामशीर घ्या ना, काय गडबड, थोडं हो द्या पोरायचं.
यांचे मिस्टर सचिन चकोरजी, या जिल्ह्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष अशोकजी हाके, शकील अन्सारजी अध्यक्ष अल्पसंख्याकचे, मराठवाड्याचे उपाध्यक्ष आमचे ताटे साहेब आणि परभणीवर अमोल भांगडे, सर्व रासपाची टीम आणि आम आदमीची टीम सर्व, यांचं सर्वांचं मी आभार मानतो. पत्रकार बंधू आणि भगिनी, मी प्रथम आपली माफी मागतो की सकाळचं सातचं टायमिंग मी दिलं होतं तुम्हाला, आता मला वाटतं किती वाजले? साडेबारा वाजले. धनगराचं याड साडेबारा वाजताच जातं, सव्वा साडेबारा वाजले. त्याबद्दल आपल्या परभणी मतदारसंघातल्या माता भगिनींची, कार्यकर्त्यांची सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण मी रात्री आलो दोन वाजता पाथरीला, विमान माझं तीन तास लेट आलं. तिथून पाथरीला मुक्काम केला आणि पाथरीला सकाळी सात वाजल्यापासून सय्यद खान आपले उमेदवार आहेत पाथरीचे, त्यांच्यासाठी एक दहा बारा गावात रॅल्या केल्या, काही मिटिंग्स घेतल्या, त्यामुळे मला वेळ झाला. त्याबद्दल ताईची मी माफी मागतो, उमेदवारांची माफी मागतो. आणि माझ्या पराजयाचा बदला घेण्यासाठी मी चकोर मॅडमला तिकीट दिलेलं आहे, सय्यद भाईला तिकीट दिलेलं आहे आणि आपले रत्नाकर गुट्टेंना उमेदवारी दिली, बुधवंत साहेबाला उमेदवारी दिली. परंतु बांधवांनो, ठीक आहे, नीतीच्या हातात काय असतं ते आपल्याला माहीत नाही, पण आपण खरं काम करत असायचं, थकत जायचं नसतं कधी. माझा नुसता परभणीतच पराभव झाला नाही, तर पाच वेळा महाराष्ट्रात पराभव झाला आहे, पण मी दुःखी नाही, सुखी आहे. त्याच्याबद्दल काही काळजी करायचं काही कारण नाही. माझा लोकसभेला पराभव झाला, पण माझ्या पक्षाचे आमदार विजयी होत गेले. मी स्वतः मेणबत्ती झालो, पण प्रकाश मात्र सर्व समाजाला देत गेलो, त्यात मला आनंद आहे. म्हणून मी आपल्याला तुम्हाला सांगतो परभणीकरांनो, जर मी कालच्या लोकसभेला विजयी झालो असतो तर आज कॅबिनेट मंत्री म्हणून सावित्रीबाईच्या प्रचाराला आलो असतो, परंतु ते आपल्या नशिबात नव्हतं म्हणा किंवा काहीतरी, मी नाराज बी नाही. मायनॉरिटी समाज असेल आपला की बाबा मोदी साहेबाच्या आयडिओलॉजीमुळे असेल, तर आज मी क्लिअर करतो, भारतीय जनता पार्टीवर लोकसभेला आपली युती होती, आता युती नाही. महाराष्ट्रात आपले एकशे सतरा उमेदवार उभा आहेत, एकशे सतरा महायुतीवर बी नाही आणि महाविकास आघाडीवर बी नाही. मग काही ठिकाणी महायुतीने पाठिंबा दिला, स्वागत आहे त्यांचं. आम्ही आम्ही काँग्रेसला बी सांगितलं आमच्या सावित्रीला पाठिंबा द्या, त्यांचं बी आम्ही स्वागत करू, पण चिन्ह कोण आहे? आमचं आहे. आज सावित्री कुठल्या चिन्हावर राहिली? बी फॉर्मवर राष्ट्रीय समाज पक्षाच्या. सय्यद खान कुठल्या बी फॉर्मवर राहिलाय? राष्ट्रीय समाज पक्षाच्या. रत्नाकर गुट्टे कुठल्या बी फॉर्मवर राहिलेत? राष्ट्रीय समाज पक्षाच्या. आणि I P S commissioner Budhwant कुठल्या कमिशनर राहिलेत? ए बी फॉर्मवर रासपाच्या. त्यामुळं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी महायुतीची युती नाही आपली.
त्याचं कारण काय, तर महायुतीवाल्यांनी आपल्याला या अलायन्सला बोलवलं नव्हतं. म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तिघाची चर्चा झाली. मग नंतर आम्हाला बोलवलं नाही, म्हणजे जेवाय बोलवलं नाही तर आपण जेवायला कशाला जायचं. आम्ही निर्णय घेतला राज्य कार्यकारिणीनं, पार्लमेंटरी बोर्डाने, आपलीच अवकात आपल्या चौकात वाढवूया, आपल्या साऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभा करूया. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचं ऐलान केलं, साडेचारशे अर्ज आला आपल्याला विधानसभेत, त्यातले दोनशे त्र्याहत्तर विधानसभेचे अर्ज भरले गेले. पण काही टेक्निकल कारणामुळे अर्ज निघाले, काही चुकले, बाद झाले. त्यामुळं आज एकशे सतरा उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राच्या रणांगणात आहेत. आम्ही महायुतीवर बी नाही आणि महाविकास आघाडीबरोबर सुद्धा नाही. त्यामुळे नम्रपणे सर्वांना सांगू इच्छितो, आम्ही आमची ताकद वाढवण्यासाठी आमचाच पक्ष काँग्रेस सारखा, आमचाच पक्ष बीजेपी सारखा झाला पाहिजे म्हणून महाराष्ट्रात आम्ही सर्व समाजाला उमेदवारी दिलेली आहे. त्या मराठा समाजाचे सत्तावीस उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत. तुम्हाला सांगतो, ब्राह्मण समाजाचे पाच उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर उभा आहेत. मुसलमानांचे सात उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर उभा आहेत. मग ठाकूर आहे, साळी आहे, माळी आहे, कोळी आहे, सोनार आहे, लोहार आहे, भोई आहे आणि एवढंच नाही तर ख्रिश्चन सुद्धा उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षातून उभे आहेत. म्हणजे कुठल्या जातीतला माणूस सोडलेला नाही. छत्रपती शिवाजी राजाला जशी अठरा पगड जात होती तसं राष्ट्रीय समाज पक्षात कुठलाही उमेदवार कुठल्या जातीवर अन्याय होईल असं ठेवलं नाही. जिसकी जितनी भारी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्या तहत आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आज आम्ही भाजप किंवा काँग्रेस बरोबर सुद्धा नाही. काँग्रेस आणि भाजपमध्ये आम्ही फरक करत नाही. काँग्रेसमध्ये सासरा असतो, भाजपमध्ये जावई असतो, शिवसेनेमध्ये युवई असतो आणि राष्ट्रवादीमध्ये मेहुणा असतो. मिळून पार्टी त्यांचीच असते. तुमचा वापर केला जातो. ओबीसीचा असू द्या, मुस्लिमाचा असू द्या, वापर केला जातो. तुम्हाला कोणी विचारत नाही. मुस्लिम भाइयों को मेरी रिक्वेस्ट है कि भाई आपकी तादाद इतनी है, ग्यारह परसेंट इंडिया में, लेकिन आपके मेंबर ऑफ पार्लियामेंट नहीं है, आपके एम एल ए ज्यादा नहीं है, कोई नहीं है. शहीद भाई तो शिवसेना का आदमी था, मैंने उसको चार महीने पहले बोला था आपको टिकट नहीं देंगी, सेना भी नहीं देंगी और बीजेपी भी, मैं ही तुझे एम एल ए करूंगा. तो अभी शहीद भाई भी अच्छा चल चल रहा है, जीतने के कगार पे है पाथरी में. वरपुड़कर और शहीद भाई दोनों में टक्कर चल रही है, अच्छी टक्कर चल रही है. और यहाँ भी कल से सी I D का रिपोर्ट आ रहा है कि राहुल कुल के लाइन पे ये सावित्री महामुनी चकोर चल रही है, कल का रिपोर्ट.
सभा देने की आप लोगों को मेरी रिक्वेस्ट है, सभी भाइयों को, मराठा लोगों को ही मेरी रिक्वेस्ट है. मुझे ही मराठा समाज ने बीस टक्के परसेंट वोट दिया है, मराठा के गांव में मुझे वोट मिला है. खाली मुस्लिम समाज ने थोड़ा धक्का देते थे ना तो मैं अभी दिल्ली में बैठता था, लेकिन उसकी भी कोई गलती नहीं, वो बीजेपी के खिलाफ थे, मेरे खिलाफ नहीं थे, वे बीजेपी के खिलाफ थे. दलित भाई को ही मेरी रिक्वेस्ट है कि भाई ये औरत को टिकट दिया है, बहन जी को टिकट दिया है, आप लोगों ने उसको सहयोग करना चाहिए. ये राहुल का और भरोसे का पैसा ले लो, लेकिन वोट किसको देने? महामुनि चकोर को दे दो. ऐसा है, उसके पास धन ज्यादा है, हमारे पास तो धन नहीं, मैं, मैं हमारे पास तो कुछ नहीं, हम देने के लिए इतने काबिल नहीं है. तो हम बहुजन समाज के लोग हैं, तो मेरी रिक्वेस्ट है आप लोगों ने कि ये सावित्रीबाई को आपको जिताएंगे तो अच्छा हो जाएगा. महाराष्ट्रात एकशे सतरा कॅन्डिडेट उभा आहेत आपल्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.